नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. आज सकाळपासूनच आपल्या राज्यातील खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळालं आहे. उद्या दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस उद्याला संपूर्ण विदर्भाला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच अमरावती, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा सुद्धा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस होण्याचा इशारा देण्यात आलेला असून या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस व काही ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी उद्याला प्रामुख्याने मुख्यतः ढगाळ वातावरण राहून इथे सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा अंदाज आहे. या संपूर्ण ठिकाणी विजांच्या कडकडासोबत पाऊस बघायला मिळू शकते.